नमस्कार, GARJA RAIGAD साद संवाद तर आपला नगरसेवक या सत्रामध्ये मी दोन्ही उमेदवारांचं स्वागत करते. प्रभाग क्रमांक एक चे भाजपचे उमेदवार आहेत कलावती पाटील आणि सिद्धेशजी बाटे, ह्या दोघांचा पण मी मनपूर्वक माझ्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मी तुम्हाला एक प्रश्न पहिल्यांदाच विचारतो की संपूर्ण आपण आता निवडणुकीच्या धामधुमीत प्रचार केलात, आता संपूर्ण सगळ्या मतदारांसमोर केलात, तर मतदारांसमोर जाताना सिद्धेशजी आपलं व्हिजन काय आहे,
प्रथम सर, GARJA RAIGAD या संवाद चॅनलवर मला बोलवलं त्याबद्दल तुमचे मी आभार मानतो आणि तुमच्या तुमचे व तुमच्या पूर्ण टीमचे आभार मानतो. मी स्वतः सिद्धेश सतीश बाटे, प्रभाग क्रमांक एक मधून एक ब यासाठी निवडणुकीसाठी भाजप पक्षाकडनं मला उमेदवारी भेटले आणि मी त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो आहे. तर माझं विजन असं आहे की माझ्या प्रभागात ज्या काही मूलभूत सुविधा ज्या लोकांना मिळत नाही आहेत किंवा काही थोड्या समस्या आहेत, पाण्याच्या समस्या असतील, स्वच्छतेची समस्या असेल किंवा रस्त्यांची सुव रस्त्यांची सुविधा म्हणजे व्यवस्था काही व्यवस्थित नाही आहे, त्यासाठी मला लोकांना न्याय मिळवून द्यायचा आहे आणि लोकांना व्यवस्थित त्याबद्दल त्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मी या रिंगणात उतरलेलो आहे.
आपलं काय व्हिजन आहे?
माझं पण असं मत आहे की आपला पेण शहर हे मध्यवर्ती ठिकाण आहे आणि हे जवळजवळ आता मुंबईच्या जवळपास येत चाललेलं आहे. त्यामुळे आपल्या पेण शहराचा विकास झालाच पाहिजे आणि तो विकास करण्यासाठी आम्ही भाजपकडून उमेदवार म्हणून उभे आहोत. आम्हाला प्रत्येक मतदाराने मत दिल्यास आम्ही त्या पेण शहराचा विकास नक्कीच करू, अशी मी ग्वाही देते.
मी दोघांना पण विचारेल, आपण उमेदवारी करत असताना आता पेण शहर तसा पाहिला तर ऐतिहासिक शहर आहे, पण पेण शहराकडे आपण कोणत्या नजरेने बघताय?
पे पेण शहर हे सर गणपतीचे माहेर माहेरघर आहे.
सिद्धेशजी आपणच सांगा.
मी स्वतः गणपती उद्योजक आहे. त्या उद्योग आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत ही गणपतीची मागणी आता वाढत आहे आणि त्या वाढत्या बा मागणीनुसार आपण सगळे लोकांची अर्थव्यवस्था जर बघितली तर एक साठ टक्के अर्थव्यवस्था ही गणपतीवरच अवलंबून आहे. तर त्यासाठी एक चांगला आंतरराष्ट्रीय बाजारात किंवा आपल्या इथे चांगला एक हब गणपतीसाठी तयार व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टीने लोकांना त्यातनं आणि थोडेफार लघु उद्योगही आपल्या इथं व्यवस्थित यायला त्या दृष्टीने आमचा थोडा विचार आहे की लोकांना त्याचा कसा फायदा मिळवून देता येईल.
आपलं काय, आपण ज्या कुंभाराळीतून येत आहे त्या कुंभाराळीत बघितलं तर जवळजवळ नव्वद टक्के लोक हे गणपती व्यवसायात आहेत, बरोबर की नाही? ह्यांनी सांगितलं म्हणून आपण सुद्धा कशा नजरेने बघताय तिकडं?
मला सुद्धा हेच म्हणायचं आहे की गणपती हे जर माहेरघर आहे तर त्या गणपतीच्या उद्योगासाठी खरं म्हणजे आपण खूप प्रयत्न करायला पाहिजेत. आणि गणपती हे आपल्या नुसतं पेण किंवा रायगड किंवा भारतात नाही तर बाहेर देशातही त्या उद्योग चालू आहे, जातात आणि तिथेही त्यांची एवढी मागणी आहे की मग अशा या गणपती कारखानदारांना आपल्याकडून प्रोत्साहन मिळालं पाहिजे, ते आर्थिक व्यवस्था त्यांची सुधारली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे शहरात आणखीन लघुउद्योग आहेत, पापड उद्योग आहे, पोह्यांचा उद्योग आहे, गिरणी चालतात, त्या सगळ्या उद्योगांना आपल्याकडून चालना मिळाली पाहिजे,
म्हणजे एकंदरीत तुमचं मत आहे पेण औद्योगिकरण आणि व्यावसायिक दृष्ट्या प्रगत झालं पाहिजे, प्रगत झालं.
प्रगत झालं पाहिजे.
आपण आता ही निवडणूक लढवताय तर मतदारांसमोर आपण किंवा मतदारांनी आपल्याला का मत द्यावं की तुम्हाला नगरसेवक म्हणून आम्ही निवडून द्यावं, असं तुम्ही मतदारांना काय सांगू शकताय?
एक मतदारांना सांगायचं झालं तर मी एक उमेदवार म्हणून नाही तर चांगला प्रतिनिधी म्हणून माझ्या प्रभागाचं मला नेतृत्व करायचं आहे आणि ते नेतृत्व करत असताना मला मला मी लोकांच्यात ट्वेंटी फोर बाय सेवन उपलब्ध राहणार आहे, अशी माझी म्हणजे उपलब्ध राहणार आहे मी त्यांच्यात. आणि त्यांच्यात जाऊन त्यांच्या ज्या ज्या काही समस्या असतील, आता या तशा बघायला गेल्या सर तर ह्या प्रभागात भरपूर समस्या आहेत, गटारांच्या समस्या आहेत, काही गटारांच्या समस्या आहेत. नंतर म्हाडा जो भाग आमच्या इथे जो आमच्या प्रभागात होतो ते थोडा पाऊस पडला तरी भरपूर पाणी तुंबला जातो, तर पा त्याची व्यवस्था नियोजन व्यवस्थित व्हायला पाहिजे. नंतर स्वच्छतागृह आमच्या प्रभागात जे आहेत त्या स्वच्छतागृहांची हालत थोडी खराब आहे, त्या स्वच्छतागृह लोकांना कशा व्यवस्थित सुविधा आम्हाला पुरवता येतील त्याच्याकडे आम्हाला लक्ष द्यायचं आहे. परत पाण्याचा थोडा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न तर संपूर्ण शहराभर आहे, तो तर रविशेठ साहेबांच्या माध्यमामार्फत जी आता जी पाण्याची जी निधी येणार आहे ज्या पाण्यासाठी, त्या निधीसाठी व्यवस्थित वापर होणार आहे, त्याच्यासाठी आम्ही लोकांना आमच्या ज्या मतदारांना आहे ते आम्हाला असं सांगून द्यायचंय की व्यवस्थित पाणी देण्या, मुबलक पाणी आणि स्वच्छ पाणी देण्याची हमी आम्ही तुम्हाला देतो आणि त्यामार्फत आम्हाला म्हणजे मला आणि आमच्या मॅडमना आम्हाला आमच्या प्रभागासाठी व्यवस्थित काम करायचं आहे.
तुम्ही काय सांगणार?
तर माझं असं म्हणणं आहे की प्रभाग क्रमांक एक मध्ये बऱ्याच सुविधा नाही आहेत. म्हणजे गटारं म्हटली तरी ती छोटी गटारं आहेत, त्यानंतर रस्ते चांगले नाही आहेत, म्हाडा कॉलनी आहे तिथे जास्त पाऊस पडला तरी पाणी साठलं जातं आणि मग त्या लोकांची खूप गैरसोय होते. या सगळ्या ज्या सोयी आहेत, तसेच सांडपाणी किंवा शौचालये ही सुद्धा नादुरुस्त झालेली आहेत. या सगळ्याकडे लक्ष देण्यासाठी आमचे आमदार श्री रविशेठ पाटील तसेच आमच्या नगराध्यक्षा मॅडम प्रीतमताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे सगळी कामं आम्ही करणार आहोत.
मी दोघांना एक आणखी एक प्रश्न विचारील की अगोदरच्या नगरसेवकांनी असं काय केलं नाही म्हणून तुम्ही आता उभं राहिलेला आहे?
कसं एक बोलायचं झालं तर मला काय गेल्या टर्ममध्ये जे नगरसेवक निवडून आले यांच्यावर मला टीका तर बिलकुल करायची नाही. मला फक्त असं की कसं आता जसं आम्ही प्रचाराला सर फिरलो, प्रचाराला फिरत असताना नागरिकांकडनं आम्हाला ज्या त्यांच्या समस्या आहेत त्या समजलेल्या की हे नगरसेवक एवढ्या वर्षात काही आमच्या बाजूने फिरकलेच नाहीत, फिरकले नाहीत, त्यांच्या लोकांच्या ज्या समस्या होत्या त्यांच्याकडे त्यांनी व्यवस्थित लक्ष दिलं नाही. त्यांनी लक्ष न दिल्यानंतर लोकांकडनं मग आम्ही ते सगळं जाणून घेतलं. लोकांकडनं आम्हाला समजण्यात आलं की ह्या लोक ह्या जे नक जे गेले नगरसेवक टर्ममध्ये निवडून आले त्यांनी कुठल्याच प्रकारची कामं व्यवस्थितरित्या पार पाडली नाहीत. त्याच्यासाठी आम्हाला आम्ही त्याच्यासाठी चांगलं काम करायचंय अशी आम्ही मग त्यांना समजून दिलं आमच्या मतदारांना. असे आमची एकंदर सगळं हे. आणि गेल्या आता जे हे उमेदवार आमच्या समोर जे उभे आहेत ते उमेदवार आताही जरी निवडून आले तरी ते विरोधी बाकावरच बसणार आहेत. मग विरोधी बाकावर बसल्यानंतर परत आपल्या प्रभागाची अशीच व्यवस्था कोलमडून राहील आणि ती कोलमडून राहिल्यावर प्रभाग प्रभाग परत दहा वर्ष मागे जाईल. तर ते प्रभाग मागे न जाता त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला व्यवस्थित निवडून देऊन भरघोस मतांनी आम्हाला जर निवडून दिलं तर आम्ही सत्तेतले नगरसेवक म्हणून निवडून येऊ आणि जनतेसाठी काम करू.
मी ज्या प्रभागातून म्हणजे प्रभाग क्रमांक एक मधून उमेदवार उभी आहे, तर आपल्या भविष्यात काही गोष्टी घडून गेलेल्या आहेत की कोरोना काळात अगोदरच्या नगरसेवकांनी अजिबात लक्ष दिले नाही, म्हणजे घरातूनच बाहेर पडले नाही. तर आत्ता जी परिस्थिती आहे त्या कोरोना काळात माझ्या कुटुंबातील माझा मुलगा हितेश पाटील यांनी ते एवढी मदत केलेली आहे. त्यानंतर आमचे भाजपचे सर्व कार्यकर्ते, सर्व नगरसेवक जे होते अगोदरचे, त्यांनीही खूप मदत केली. प्रत्येक घरोघर जाऊन लोकांची चौकशी करून तिथे औषधं, इंजेक्शन देऊन तेच कोरोना काळात खूप मोठी साथ दिलेली आहे. तर अशा प्रकारचं एखादं जर पुन्हा भविष्यात कुठला का रोग आला किंवा काय आलं संकट, तर आपल्या भाजपचे जे कार्यकर्ते आहेत, आत्ता जे तुम्ही सत्ता देल निवडून द्याल, त्यातून जे नगरसेवक येतील ते आपले हे सगळं कार्य व्यवस्थित करतील आणि आपल्याला खूप प्रकारचं सहाय्य करतील. तेव्हा लक्षात घ्या की आपल्या विरोधकांपेक्षा आम्ही जे उभे आहोत भाजपचे सरकार, त्यात तुम्ही आम्हाला मदत करायची आहे, मत द्यायचं आहे आणि बहुमताने निवडून दिलं पाहिजे.
मी शेवटाकडे जाताना एवढंच करेल की तुम्ही आता मतदारांना काय आव्हान करणार आहात सिद्धेशजी?
नमस्कार, आम्हाला भारतीय जनता पक्षाकडनं उमेदवारी मिळाली असून मी स्वतः सिद्धेश सतीश बाटे व कलावती शशिकांत पाटील या नगरसेवक पदासाठी व नगराध्यक्ष पदासाठी प्रीतमताई पाटील या निवडणुकीच्या रिंगणात असून तुम्ही आम्हा आमची निशाणी कमळ असून आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्या आणि आम्हाला लोकांची लोकांची सेवा करण्याची संधी आम्हाला द्यावी अशी आम्ही विनंती करतो.
मी स्वतः कलावती पाटील म्हणजेच कलावती शशिकांत पाटील नगरसेवक पदासाठी उभी आहे. तसेच माझ्या जोडीला नगरसेवक पदासाठी सिद्धेश सतीश बाटे हेही उभे आहेत आणि आमच्या नगराध्यक्ष पदासाठी सौ प्रीतमताई पाटील या उभ्या आहेत. तरी सर्वांनी आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावे. आमची निशाणी आहे कमळ आणि या कमळासमोरील बटनावर बटन दाबून आम्हाला विजयी करावं अशी मी विनंती करते.
दोघांचा सुद्धा खूप खूप आभार, तुम्ही माझ्या न्यूज स्टुडिओमध्ये आलात, आपलं मनोगत मांडलं. तर आपल्या भावी प्रवासासाठी दोघांना सुद्धा शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.